हाय, नमस्कार, मी वृदाली तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे सव्वीस तारीख, दत्त जयंती आहे आणि त्यानिमित्ताने चार वर्षापूर्वी आम्ही कडवईला कार्यक्रम होता आणि आदल्या दिवशी आम्ही कुठे रत्नागिरीतच कार्यक्रम करून आलो होतो आणि मग इथे राहिलो होतो, कारण कडवई इथूनच थोड्याशा अंतरावर आहे, जाऊन येऊन पॉसिबल नव्हतं, त्यामुळे आम्ही इथे स्टे केला होता.
तुमच्या गावात आहे.
आता आम्ही सगळे नाश्ता करायला बसलो इथे श्रद्धा हॉटेलला.
हा? हो, येताना या रस्त्यात इकडे यायचं.
आणि हा मगाशी म्हटल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे जिथे भेटेल तिथे मोबाईल चालू.
काम केलं असं.
नाही ना.
कामच केलं एक ब- आपला ह्यान दिला.
जेवण सांगा.
ऍपलचं लागतं ना केलं.
काय
भूक लागले, हो भूक लागले.
जेवणार आहोत आणि गाडी बसणार.
मिसळपाव आलेली आहे आणि आम्ही आमचं यायच्या आधी त्यांनी सुरुवात केली आहे. पोटात दुख पोटात दुखणार आहे तुमच्या. इकडे अजून सुरुवात झालेली नाहीये.
करतोय.
करतोय का?
पूजा केल्याशिवाय खात नाही.
करतोय. देवपूजा देवपूजा केल्याशिवाय खात नाही का?
आणि
येतील हळूहळू बाकीच्यांच्या पण ऑर्डर.
जमानो
हा काय जमानो म्हणजे?
जमानो
मगाशी नाही लावायचं.
बोलायचे असते.
अच्छा.
का काय
छान आहे टेस्ट, झणझणीत आहे. तर इथे आलेली आहे मसाला डोसा.
बॅटरी चालत ना, कसं दिसतं बरोबर
जियांश खाण्यासाठी सज्ज. करा सुरुवात.
ना?
रसावडा आला काय?
काय करू उठायचं.
इकडे रसावडा पण आलाय. चला सगळ्यांची ऑर्डर आलेले आहेत. या खायला, नाश्ता करायला. आम्ही पण सुरुवात करतो आता.
रसवडीचं पाहुणे आहेत का? आता देतो
रसावडा असंच ना, पाव नाहीये.
पाहुणे आहेत रसवडा. येणार धीर घ्या, धीर घ्या, धीर घ्या.
हा, नको नको नको.
खाऊ खाऊ तो चला गाडीत बसायला. ए चला ए
हे काय करताय टाइमपास?
तू आला काय?
हे काय घेतलंस हे? हा, कोणी दिले?
कोणी दिले? कोणी दिला?
कोणी दिले?
कोणी दिला? इन्नी इन्नी दिला. मामा बोल, मामा बोल, मामा.
गर्दी गेली.
दादी गेली.
तुझं कंटाळलो एकटा. नाही.
चला आता आम्ही हॉटेलवरून निघालेलो आहोत, पुढे मार्गस्थ होत आहोत. संगमेश्वरला पोहोचू थोड्याच वेळात. इकडे जागा चेंज केली आहे एकाच माणसाने फक्त.
मला मागा टाकलाय कोपऱ्यात.
मिलिंदला बिचारायला मागे टाकलंय.
मीच फक्त एक अं, माणूस एक एका जागेवर आहे, येत नाही.
हो
तुला मस्त बसलो होतो, मागा टाकला.
मागे टाकलं ना मग बारीक बारीक माणसं मागे बस.
सगळी बारीक बारीक माणसं
तशी गाडी आम्हाला थोडीशी वाढवून घ्यायची आहे, नेक्स्ट सीझनला नक्कीच वाढवून घेऊ मी. हाय ना अल्पेश?
तू दिला का तिकडे घातलं काय?
आत्ताच मी इथे पोहोचली आहे आणि मुली बघा मी सांगितल्याप्रमाणे हेअरस्टाईल करून बसलेले आहेत. सीमा, ज्योती, इकडे दुसरी ज्योती, इकडे दुसरी ज्योती. हिने काहीच केलेलं नाहीये.
दीदी, माझा प्रॉब्लेम तुला माहिती
हा सांगू शकत नाही मी, पण समजून जा. हा प्रॉब्लेम म्हणजे
ए
नाही नाही असं काही नाहीये, मजाक मस्ती चालू असते. इकडे हे कोण बसले असं? भूत बसले. जियांशला घाबरवायला काय भूत?
सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
हिला मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल तुम्ही सगळ्यांनी, पण हिने स्वतः हिने स्वतः तो ब्लॉग बघितलेला नाहीये, त्यामुळे फटके पडणार आहेत.
नाव सांगू नको. सबस्क्राईब पण नाही केले
आणि सबस्क्राईब पण, याचा अर्थ तिने सबस्क्राईब पण नाही केलेला असणार आहे. असो, तिला नंतर आपण बघणार आहोत. <laughs> आता हिला ओळखलं असेल, आता हिला ओळखलं असं असं पण ओळखलं असेल की माहित नाही, मेकअप केल्यावरती ओळखाल तुम्ही कदाचित. <laughs> आता चेहरा दाखवेल.
दिसते. माझे केस बघा.
केदारनाथ
<laughs> इकडे जेंट्स लोक सगळे आतमध्ये बसलेले आहेत, प्रॅक्टिस सुरुवात करणार आहोत आम्ही, तेही तुम्हाला दाखवणार आहे. इकडे हे काय घुंगट, घुंगट ओढके मिताली, मिताली इकडे बसलेली आहे, इकडे दिल्लू आहे आणि इकडे
ज्योती माझी बेस्ट फ्रेंड मिताली. दिलू दिसत नाही,
आणि जियांश, जियांश पप्पा हा तिथे बसलेला आहे.
कोमल कोमलने खाऊ आणलाय. दाखव जियांश, खाऊ दाखव दीदीने आणलेला.
ही दरवेळेस बोलते खाऊ आणले, खाऊ आणले, खाऊ आणतच नाही.
खाऊ.
ए खाऊ आणले, दाखव जियांश. माझं नाव दाखव.
खरंच आणलंय?
मी आणलंय की ती
मी आणले, मी आणले दाखव.
अरे वा वा, म्हणजे खरंच आणलंय वाटतं, खरंच आणलंय
खोटारडी.
लॉलीपॉप पण आणलंय.
खाऊ. अ?
हा.
आणि आज साई आलेला नाहीये, त्याचा अचानक शो म्हणजे डन झाला, त्यामुळे येता नाही आलं त्याला.
दिसत नाही ना. तो लावलीस
तर प्रॅक्टिस तर तुम्हाला दाखवते आणि मुली रेडी झाल्यानंतर सुद्धा दाखवते.
ए आपण सगळे मिसळून बोलूया सायन्स. वन ए चला मिताली.
आता इकडे साईसाठी सरप्राईज असणार आहे का?
ए मिताली, मिसळू बोलायचं.
हा? ए सगळे रेडी आहे? अगं फिर तिथं तोंड कर.
मिताली. अगं तोंडच चांगलं नाही ना.
मिस you Sai असं जोरात जोरात. One two three start.
Miss you Sai.
अरे वा वा. साईला मेसेज केलेला आहे गोड गोड.
मॅसेज आता उद्या पाठवतोस की दोन दिवसांनी पाठवतोस?
तोपर्यंत आम्ही भेटू उद्या.
हा, आणि तिकडे बघा कवी बसलेले आहेत वया वगैरे काढून.
बघा.
तिकडे सगळे बसलेले आहेत. ए पण ते आपल्याला आपले छापलेले कुठे आहेत ते प्रश्नाचे? संपले? दहा छापले होते. इकडे प्रॅक्टिस साठी आता सगळे बसलेले आहेत. आणि प्रॅक्टिसला ऑक्टोपॅड वाल्याचं काय काम नसतं, असं नसतं, असतं त्याचं पण काम, पण तो मास्टर ब्लास्टर आहे म्हणून रिकामा बसलास आहे ना. हा काय आता इथे आम्ही जेवायला घेतलेला आहे. जसं जसं सगळ्यांचं आटपतंय आणि हा पसारा बघा, हा असाच असतो आमचा पसारा. जसं जसं सगळ्यांचं होतंय तसं तसं सगळेजण घेत आहेत. ज्योती अजून जेवली नाहीये.
तिला भूक नाही,
इकडे या मॅडमचं जेवण झालंय का?
अजून घ्यायचंय.
झालंय. घ्यायचंय का? बरं घ्या.
तिची पोळी सगळे रेडी झाले, पण दीदीचं फक्त मेकअप झाले आणि जियांशला भरवते, मग त्याच्यानंतर साडी घालणारे वाटतं. पण सगळे ऑलमोस्ट पोरी रेडी झाल्यात, पण ताई नाही झाली रेडी. नाही दाखवलंय. सगळे रेडी झालो आहोत आणि मी तुम्हाला बोललेले की दी सगळे पोरी तर ऑलरेडी रेडी झालेले, पण ताई रेडी नव्हती झालेली. मी तुम्हाला आता ताईला दाखवते. ताई कुठे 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 कुठे? हा भेटली. <laughs> ताई पण ऑलमोस्ट रेडी झाली. दीदी उभी राहा. मग तुम्ही कमेंट मध्ये सांगा की ताई कशी दिसते, दीदीचा आउटफिट कसा आहे. हम्म, मस्त. आणि पसाराला इग्नोर करा. <laughs> भारी दिसते. मग तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा. जियास कुठे आहे? हा नुसतं मम्मीचा पार्टी नुसतं. जियास पप्पा कुठे आहे? कुठे?
चित्ती चित्ती चितेश पप्पाचं नाव आहे ना.
चित्ती. आणि इकडे ढोलकीवाले नुसतं रियाज करताय.
चला मग आता मी जेव्हा शो चालू चालू होईल मग तुम्हाला दाखवते. नंतर भेटूया, बाय.
आता इथे आम्ही जाण्याच्या तयारीत आहोत. मुली इकडे मोबाईलवर आता टाइमपास चालू आहे. इकडे बघा यांचं नाचणं बिचणं चालू आहे, डान्स चालू आहे.
असते असते.
आणि तुम्ही मगाशी जो माझा मेकअपचा लुक बघितला तो माझ्या मुली मला रेडी करतात. साई असतो त्यावेळेस साई करतो, इतर वेळेस किमिया, सीमा, सगळ्याच मुली थोडं थोडं काय ना काय ना तरी हेल्प करत असतात. कारण मला तेवढासा मेकअप येत नाही. येतो पण नॉर्मल फक्त येतो, असा दोन तीन तास टिकेल असा तेवढा येत नाही. हो हो आता दिसते. ज्योती टॉर्च लावून बघ मी दिसते का? असो दिसतेय. चला आता आम्ही स्टेजवरती जाताना दाखवतो तुम्हाला.
आकाश गेला काय?
चला चला, गेला वाटतं, गेला काय?
हा.
आणि इकडे माझं लिखाण चाललेलं. माझा आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल. काय हल्ली होते माझ्यासोबत काय कळत नाही.
आता आपण दोघी दोघी राहणार ना, तू माझ्या बाजूला असणार ना.
हिला आपलं एकच लागलेलं असतं, मी दिसतेय का, मी दिसतेय का. बिचारी स्वतःवर फ्लॅश मारून बसलेली असते जेणेकरून ती दिसावी म्हणून, पण दिसते. हे निघालेले आहेत, शाहीर निघालेले आहेत. हे चला सिद्धूला सा इकडे भाऊजी ढोलकी घेऊन.
हे सिद्धूच आहे.
इथे बघाल माझा अवतार आणि माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल की आवाज खूप बसलाय. माझ्यासोबत का असं होतं काय कळे कळत नाहीये. आता सीझन नाहीये, एकच प्रोग्राम होता, पण ते काय झालं त्या दिवशी मी आले ना धुळीतून खूप बाय रोड आले, त्याच्यामुळे खूप धूळ, रस्ते एवढे खराब झालेत. पुन्हा ही परत बातमी होणार आहे, ते कधी होईल गणपतीच्या आधी किंवा होळीच्या आधी, म्हणजे चाकरमनी पुन्हा जागे होतील. खूप दयनीय अवस्था आहे रस्त्यांची आणि ती धूळ जाऊन जाऊन प्लस ते पाच सहा तासाचं रनिंग आणि आजचं, आणि गावाला एवढी थंडी आहे, एवढी थंडी. जियांश आणि मी सकाळी आम्ही बारा वाजता डॉक्टरकडे जाऊन आलो आणि मग डायरेक्ट इकडे रत्नागिरीला यायला निघालो. आणि तुम्हाला तर माहिती आहे मंडणगड ते रत्नागिरी किती अंतर आहे. सो त्या धुळीने हवे हवेने खूप त्रास झाला आणि त्यामुळे आवाजाचा परिणाम झाला, काय कळत नाही. मला खूप टेन्शन येतं असं का होतंय. ठीक आहे, पण पहिली वारी झाल्यानंतरच लोकांच्या प्रतिक्रिया आल्या की छान झाला, भले आवाज नसेल पण तरीही छान कार्यक्रम झाला. नेहमीप्रमाणे जिथे जिथे कार्यक्रम करतो तिथे तिथे लोकांना खूप आवडतं. सो तेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, बाकी काय नाही. आणि तुम्ही तर रेग्युलर माझे प्रोग्राम ऐकता, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे माझा आवाज काय आहे तो. असू दे, चला तुम्ही दुर्लक्ष करा, मी पण दुर्लक्ष करते. आता दुसऱ्या बारीला चाललोय. इकडे बघा पोरी तयार झाल्यात माझ्या, इकडे मुली तयार झालेल्या आहेत. आणि आता आम्ही निघतोय. माझं लिखाण पण झालेलं आहे, ते दाखवलं नाही कारण खूप घाई होती. तिकडे जियांश पण खूप वैतागलाय, वैतागलाय इन the sense त्याला पण सर्दी झाली खूप, सारखा मम्मा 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 करतोय. पहिली बारीला गेले त्यावेळेस खूप रडत होता तो, आता जरा आहे बरा. माझा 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 thank you.
रुमाल कोणाचा आहे? नको लावा आता तोंडाला ताई.
खराब झालं.
तरी पण नको लावू.
चला तर आता मग जाते दुसऱ्या बारीला आणि आल्यावरती भेटूयात पुन्हा एकदा. कसं काय जाताना पण कसं काय जातोय मी ते सगळं सांगते. मुलींना कुठे कसं काय सोडणार आहे तेही सांगते, सगळं दाखवणार आहे आज. आणि ठीक आहे, भेटूया नंतर मग. चला तोपर्यंत बाय. हाय, तर आता आमची दुसरी सेकंड वारी झालेली आहे आणि आम्ही इथे सगळेजण आता आलोय.
खूप थकलोय.
खूप थकलोय.
नाही, कंप्लेंट मी सांगून तू चुकी केली ना सांग.
थकली नाही मी, थकली नाही बोलले. इकडे सगळ्या जणी बघा, आता सगळं म्हणजे सगळं काढायची तयारी चालली आहे.
दीदी मी नाही दिसली. दीदी मी नाही दिसली.
हा, या सीमा मॅडम.
नाही, चुकीची बाजूली.
पेमेंट कर, त्यांचं पेमेंट कट करून दे, पेमेंट.
तुला तर पहिलंच दाखवलं.
मी परत येत असते ना पण.
निल्लू.
काय पंढरी काय घेतलं?
अगं.
मी नाही आली.
हा, वेगळाच घेतला.
नाही, चुकीचं वाजलं. पेमेंट कट होणार.
हा. पूर्ण हो.
आजचे पाचशे रुपये यांचे कट कर.
हो.
हिची हिची कंप्लेंट बघा काय चालली आहे.
मी सांग, मी कंप्लेंट करते, यांची पाचशे रुपये पेमेंट कर.
माझ्यावर तू होतो बघा, आम्ही चवली उडवलंच नाही तू.
काय
हा? जबरदस्त झाली.
पंढरी चटपटकी घ्यायची ना, पोरी सगळे एकदम
सगळे इकडेच होते होते.
हा.
चुकले माकले.
चुकले माकले.
मग पहिल्या एंट्रीच
हो, तो होता तो.
परत
एंट्रीच सांगते,
आ?
परत जाऊया का?
त्या एंट्रीसाठी परत बोलते, परत जाऊया काय, ती परत
पेमेंट कट होणार पाचशे रुपयांचा
परत हा.
करूया, आहे ना? असं होत राहतं थोडस, कारण खूप दिवसांनी कार्यक्रम होतात ना.
आणि तो पेमेंट मला येणार पाचशे रुपये. मी चायनीजला बसत
इकडे बघा आता जेंट्स लोक पॅकअप, पॅकअपची तयारी. हा ढोलकी उतरवून ठेवतोय. हा, आणि अ, मिलिंदला डोस मिळालेला आहे आता जस्ट, तुम्ही बघितलं असेल.
गार लागतोय,
भाऊजी काय जॅकेटावर जॅकेट, शर्टावर शर्ट.
गार लागतोय, नक्की गार लागतोय.
अरे थंडीचे दिवस, मग काहीतरी स्वेटर बिटर घेऊन यायचं ना.
त्याला थांबव बोलून थांबवलं नाही मध्ये.
असं करतात ना हे लोक.
माझा कीबोर्ड
ललित कुठे गायब झाले?
तिथे आहे.
असं चला, आता आमचं पॅकअप होतंय. झाल्यानंतर सगळं चेंज बिंज करणार आणि भेटूया.
बोल, माझा आवाज आता चांगला झाला, शो संपला.
हा, मला आधी भीती होती खरं तर आवाज कसं, पण अं, ठीक आहे, म्हणजे चालून गेलं. अं, झालं.
हो, माझ्या
दाखवेन मी तुम्हाला, एखाद दुसरी व्हिडिओ टाकेन, कसा आवाज आहे तो सांगू.
आणि माझ्या टिकटॉकचा पिन दे, तेच बोलली दोन तीन आठवणीने घे.
चला तर मग नंतर आफ्टर चेंज भेटूया आपण. बाय.
टाटा का टाटा का.
दीदी पण ब्लॉग काढते.
हा, इकडे इकडे देवाचा पण मागे ब्लॉगिंग चालू आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत. पॅकअप झालेला आहे. काहीच दिसत नाही.
मी
ज्योता, तू तरी दिस. हा, ही एकटीच दिसते, तुम्ही बघितलं असेल. हा, इकडे हा थोडी थोडीशी.
मी पण.
आता ही गाडी जाणार आहे अ, स्टेशनला. याच्यामध्ये अ, राहुल फक्त जाणार आहे, पळतोय. राहुल फक्त जाणार आहे त्यांना घेऊन, म्हणजे त्यांना घेऊन मीन्स त्या जाऊ शकतात, पण त्यांच्यावर तो पण मुंबईला जाणार आहे. आणि ही गाडी आम्ही सगळे जाणार आहोत गावी.
चला टाटा टाटा कर जीव.
Tata, bye bye.
Alpesh दादा बाय. तुझी बोलणारच नाही, मला व्हिडिओ पाठव.
चला मग व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुंबईला.
बाय.